छत्रपती शिवाजी महाराज, सावित्रीबाई फुले आणि अहिल्याबाई होळकर या कोणा एका जातीची मालकी नाही, मात्र सोशल मीडियावरून तो मालकी हक्क दाखवला जातोय. ही प्रवृत्ती संपवण्याची आता वेळ आली आहे, असं मत ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी व्यक्त केलं.
पिंपरी चिंचवडमध्ये वंजारी समाजातील PSI पदी निवड झालेले आणि उच्चपदस्थ व्यक्तींचा गुणगौरव सोहळ्याप्रसंगी पंकजा मुंडे बोलत होत्या. गोपीनाथ मुंडे यांचे देशातील आणि राज्यातील विरोधक आता मला संपवायला निघालेत, यासाठी त्यांनी आपलंच सैन्य सोबत घेतलंय. आता दोघंही आम्ही एकाच गुरुचे शिष्य, त्यामुळे लढणं कठीण आहे, पण हे धर्मयुद्ध मला लढावंच लागेल, असं म्हणत पंकजा मुंडे यांनी विरोधकांना इशारा दिलाय.
शिकवणे देशातले, राज्यातले, त्यांना संपवायचं मला. आणि त्यांच्या हाताशी आपलंच सैन्य ओढले. आणि मग आता अशा वेळी फार अवघड होतं, एका गुरुचे दोन शिष्य लढणं कठीण होतं. काय द्रोणाचार्याने दुर्योधनालाही शिकवलं आणि अर्जुनालाही शिकवलं, पण भूमिका मनामध्ये कुणाच्या काय समाजाने ओळखण्याची गरज आहे. कोणत्याही युद्धाने कोणाचंही चांगलं होत नसतं. छत्रपती शिवराया हे काही एका व्यक्तीचे, एका लोकांच्या मालकीचे नाही आहे. अहिल्यादेवी होळकर या एका मालकीचे नाही आहे. संत भगवान बाबा हे काही फक्त वंजारी समाजाचे दैवत आहे. अशा प्रकारची भूमिका नेणं बरोबर नाहीये. आणि कुठेतरी त्यांना बरोबर घेऊन, त्यांना समोर ठेवून समाजामध्ये वितुष्ट निर्माण करणारी घाणेरडी प्रवृत्ती सोशल मीडियामध्ये ती आता ऍक्टिव्ह होत चालली. त्या प्रवृत्तीचा निषेधही आपण तरुणांनी, इथे भरपूर तरुण संख्या दिसते, हा केला पाहिजे.
प्रतिनिधी रमेश कांबळे, NTV news Marathi, Pimpri Chinchwad, Pune.